हॅलो स्टुडंट, सगळ्यांना नमस्कार. बऱ्याच जणांना आश्चर्य वाटलं असेल की एवढ्या दिवसानंतर व्हिडिओ कसा. जे विद्यार्थी सुरुवातीपासून ओळखतात, बऱ्याच जणांनी तर्कवितर्क काढलेले आहेत, आपल्या आपल्या पद्धतीने प्रत्येकाने अर्थ काढला. पण जे विद्यार्थी सुरुवातीपासून प्रवास पाहतात, जे विद्यार्थी सुरुवातीपासून ओळखतात, त्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की शक्यतो मी निरर्थक बोलणं, ओके, निरर्थक, ओके, ज्याला अर्थ नाही असं बोलणं अवॉइड करतो, कमी बोलतो आणि जास्त योग्य वेळेला बोलायला मला जास्त आवडतं. And this is the right time to speak. Okay, हा योग्य वेळ आहे बोलण्यासाठी. जे विद्यार्थी सुरुवातीपासून प्रवास बघतात आणि ओळखतात, अशा विद्यार्थ्यांना माहिती आहे की आता या टॉपिकवरती सरांचा व्हिडिओ आला म्हणजे आपल्याला भविष्यात काय करणं गरजेचं आहे असं विद्यार्थ्यांच्या लक्षात डेफिनेटली आलेलं असेल. आज या ठिकाणी मी तुमच्यासमोर कृषी विद्यापीठ भरतीची अपडेट देण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे. पहिला प्रश्न, बाबाजानी मन की बात, पहिला प्रश्न तुमच्या मनामध्ये हाच आला असेल की सर जाहिरात येईल का? कुठलीही जाहिरात असू द्या, कुठलंही गव्हर्नमेंट असू द्या, कुठलीही इन्स्टिट्यूट असू द्या, ती इन्स्टिट्यूट कधीच आपल्याला सांगत नसते की आम्ही 15 दिवसानंतर जाहिरात काढणार आहोत, ओके, किंवा आम्ही 1 महिन्यानंतर जाहिरात काढणार आहोत, ओके, एक्सेप्ट MPSC एक शेड्यूल देते. बाकी इन्स्टिट्यूटच्या बाबतीत जर तुम्ही पाहिलं तर असं कधी तुम्हाला बघत नाही की आम्ही 15 दिवसानंतर नोटीस काढणार आहोत. परंतु जाहिरात येण्यासाठी ज्या ज्या फेवरेबल गोष्टी असतात किंवा जाहिरात येण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या गोष्टीकडे आपल्याला बारकाईनं बघायचं असतं, त्या मोमेंट्स आपल्याला कॅच करायचं असतात, त्याच्यावरनं आपल्याला अनुमान लागतो की हे सगळं जाहिरातीसाठी चालू आहे. मग सर अशा कुठल्या कुठल्या गोष्टी अनुभवायला आल्या? वेळोवेळी कृषी परिषदेची आणि व्हाईस चान्सलर यांची होणारी मीटिंग, त्यानंतर आपल्याला किती पदं भरायचे आहेत, कसे भरायचे आहेत, कधीपर्यंत भरायचे आहेत याचा आराखडा तयार होणे, आपल्याला जे पदं भरायचे आहेत हे पद भरण्यासाठी जे जे क्वालिफिकेशन पाहिजे हे क्वालिफिकेशन मीटिंगमध्ये ठरवणं, आणि या सगळ्या घडामोडी मागच्या 1 ते 2 महिन्यांमध्ये घडत आहेत. This is the sanket of advertisement. त्यामुळे मी तुम्हाला क्लिअर सांगितलं की आपल्याला कोणी अगोदर सांगणार नाही की आम्ही जाहिरात आता काढणार आहोत, पण बॅक एंडला ह्या ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टीवरनं आपल्याला समजून घ्यायचं असतं आणि आपला अभ्यास करायचा असतो. मी सुरुवातीपासून एक गोष्ट सांगत आलेलो आहे की तहान लागल्याच्या नंतर जर आपण विहीर खोदण्याचा प्रयत्न केला तर आपल्या पदरी निराशा येणार आहे. विद्यार्थी म्हणून आपलं कर्तव्य आहे अभ्यासाला प्रायोरिटी देणे, असा सर्वसमावेशक अभ्यास करणे की जे मला प्रत्येक परीक्षेला युजफुल ठरेल. असा जो विद्यार्थी अभ्यास कंटिन्यू ठेवताय डेफिनेटली त्यांना भविष्यामध्ये त्याचे रिझल्ट पाहायला मिळतील. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ग्रामसेवक, कृषी सेवक, ॲग्री MPSC या बाबतीत रिझल्ट पाहायला भेटलेले आहेत, कारण त्या अभ्यासामध्ये कंटिन्यू होते. ओके, आता जास्त तुमचा वेळ न घेता आज या ठिकाणी आपण कृषी विद्यापीठ भरतीच्या बाबतीत अपडेट बघणार आहोत. तत्पूर्वी मी एक गोष्ट क्लिअर करतो.
विद्यापीठामध्ये जवळपास 70-75 वेगवेगळ्या पदांसाठी रिक्रुटमेंट होते. सगळ्याच पदावरती आपल्याला कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं नाही. एक ग्रॅज्युएट म्हणून, एक पोस्ट ग्रॅज्युएट म्हणून आणि एक PhD holder म्हणून माझ्या कामाचे किती पद आहेत त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. विद्यापीठामध्ये एकूण 4 पदं, जे ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, PhD आहे, MSc आहे, ह्या विद्यार्थ्यांसाठी 4 पदं महत्वाचे आहेत आणि त्या 4च पदांच्या बाबतीत मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. सविस्तर व्हिडिओ मला जसे योग्य वाटेल तसे मी चॅनलवरती अपलोड करत राहणार आहे. आता हे पद कुठले आहेत बघा, सगळं पद्धतशीर सांगतो. फक्त आपल्या लेक्चरच्या बाबतीत, आपल्या व्हिडिओच्या बाबतीत सुरुवातीपासून एक गोष्ट लक्षात ठेवायची असते, शांततेत व्हिडिओ बघायचा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा, पद्धतशीर सगळी माहिती तुमच्या शब्दामध्ये तुम्हाला समजेल अशा लँग्वेजमध्ये डेफिनेटली आपल्या चॅनलवरती भेटत असते आणि ती भेटत राहणार. पहिलं पद आहे असिस्टंट प्रोफेसर, ओके, ज्याला आपण म्हणतो सहाय्यक प्राध्यापक. ओके, दुसरं पद आहे बाळा SRA, senior research associate, okay, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो वरिष्ठ संशोधन सहाय्यक. ओके, तिसरा आहे JRA, okay, junior research associate. वरिष्ठच्या ठिकाणी टाकायचं कनिष्ठ, बाकी संशोधन सहाय्यक ॲज it is. आणि चौथं महत्वाचं पद आहे ॲग्रिकल्चर असिस्टंट, ओके, ज्याला आपण म्हणतो कृषी सहाय्यक. आता इथून पुढची माहिती बघताना ज्या विद्यार्थ्यांची MSc आहे त्या विद्यार्थ्यांनी पहिली आणि दुसऱ्या पोस्टला कॉन्सन्ट्रेट करायचं. MSc net ज्यांची असेल, फक्त ज्यांची सिम्पल MSc आहे अशा विद्यार्थ्यांनी या पदावरती लक्ष द्यायचं. म्हणजे सर मी हे देऊ शकत नाही का? देऊ शकतो ऑब्विसली. ओके, ज्यांची फक्त BSc agriculture आहे अशा विद्यार्थ्यांनी ह्या दोन पदांवरती कॉन्सन्ट्रेट करायचं, JRA आणि ॲग्रिकल्चर असिस्टंट. ज्या विद्यार्थ्यांचा फक्त डिप्लोमा आहे अशा विद्यार्थ्यांनी ॲग्रिकल्चर असिस्टंट वरती कॉन्सन्ट्रेट करायचं. सविस्तर माहिती आपण पुढे देखील याची बघणार आहोत. समजलं इथपर्यंत? 4 पदं आहेत आपलं हे assistant professor, senior research associate, junior research associate आणि ॲग्रिकल्चर असिस्टंट असे 4 पदं आपल्यासाठी महत्वाचे आहेत. आता या पदांचे पात्रता निकष काय आहेत बघा, किंवा यांच्या किती जे हे आहे काय म्हणतो आपण त्यांना व्हॅकन्सीज किती आहेत. vidyapeethbharti ही अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्यामुळे व्हॅकन्सी जवळपास 60-70% व्हॅकन्सीज आहेत डिपार्टमेंटमध्ये किंवा विद्यापीठामध्ये. ओके, याचा बघा आता हे 1/8/2024 यांनी ठरवलेलं आहे, म्हणजे रिसेंट डेटा आहे की या या विद्यापीठामध्ये ह्या पदाच्या एवढ्या व्हॅकन्सीज आहेत आणि आम्हाला सरळ सेवेने एवढ्या भरायच्या आहेत. सरळ सेवेने म्हणजे काय, ज्याची आपली जाहिरात येणार आहे अशाच्या बाबतीत. ओके, काही तुमच्या प्रमोशन्सनी भरले जातात आणि काही तुमचे सरळ सेवेमार्फत भरले जातात. सर आता प्रमोशन म्हणजे कसं, फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी विद्यापीठामध्ये ॲग्रिकल्चर असिस्टंट म्हणून लागलेला आहे, तर त्याचं प्रमोशन JRA होईल, SRA होईल आणि सबसिक्वेंट त्यांचे असे चालू राहतील. ओके, तर आपल्याला या पदोन्नतीचं काहीही घेणं देणं नाही.
घेणं देणं नाही इन the sense आपण सध्या जॉबला असो तरच ते आपल्या कामाचं आहे. आता सरळ सेवेमार्फत किती पदे भरले जातात बघा. आपले 4 विद्यापीठ आहेत, राहुरी, परभणी, दापोली आणि अकोला. ओके, 4 पद मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं सहाय्यक प्राध्यापक, SRA ज्याला वरिष्ठ संशोधन सहाय्यक, JRA कनिष्ठ संशोधन सहाय्यक, कृषी सहाय्यक, असे 4 पद 4 विद्यापीठ. ओके, आता राहुरी कृषी विद्यापीठामध्ये ह्या चारही पदांच्या मिळून जवळपास 473 जागा आहेत. परभणी कृषी विद्यापीठामध्ये ह्या चारही पदांच्या मिळून 260 जागा आहेत. ओके, वॅकन्सी आहे एवढ्या. दापोली कृषी विद्यापीठामध्ये चारही पदांच्या मिळून 100 जागा व्हॅकंट आहेत. व्हॅकंट आहेत इन the sense ज्यांना सरळ सेवेमार्फत त्यांना भरायच्या आहेत असं त्यांनी शासनाला सांगितलेलं आहे. शासन कितीला परमिशन देते त्याच्यावरती जाहिरात डिपेंड राहते. ओके, पण इलेक्शन तोंडावरती असल्यामुळे शासन याच्यामध्ये हयगय करणार नाही असं माझं मत आहे. तर शासनाचं काय मत असेल त्यांना माहिती. अकोला कृषी विद्यापीठामध्ये जवळपास 260 जागा आहे. ओके, अशा एकूण 1093 जागा 4 विद्यापीठामध्ये 4 पोस्टसाठी व्हॅकंट आहेत ज्या सरळ सेवेमार्फत भरायच्या. आता यापैकी एखादा विद्यार्थी फक्त MSc holder आहे, अशा विद्यार्थ्याला चारही विद्यापीठामध्ये बघा या साऱ्याच्या जागा किती आहेत, 174 एवढ्या जागा आहेत. ओके, व्हॅकंट आहे ज्या सरळ सेवेमार्फत भरायच्या. JRAच्या चारही विद्यापीठामध्ये जवळपास 215 एवढ्या जागा व्हॅकंट आहेत आणि कृषी सहाय्यकच्या चारही विद्यापीठामध्ये मिळून 294 एवढ्या जागा व्हॅकंट आहेत. एकदा जर का ही संधी गेली, मी ॲग्री MPSCच्या बाबतीत हेच सांगितलेलं होतं, सगळ्यात पहिला बॅच ॲग्री MPSCची एक वर्ष जाहिरात येण्याच्या अगोदर आपली होती. सेम कृषी सेवकची जाहिरात येण्याच्या अगोदर पहिली बॅच आपली होती. आता या बाबतीत कसं असेल हे भविष्यात तुम्हाला समजेल. Okay, depends on the situation and moments. Okay, आता हे 294 बघा एवढ्या जागा याच्या ॲग्रिकल्चर असिस्टंटच्या व्हॅकंट आहे आणि APच्या 410 आहे. ज्या विद्यार्थ्यांची MSc net आणि त्यावर शिक्षण असेल त्याच विद्यार्थ्यांनी या पदाच्या बाबतीत विचार करायचा आहे. तसे विद्यार्थी कमी राहतात आणि तसे विद्यार्थ्यांना माझ्यापेक्षा जास्त चांगलं माहिती आहे की आपल्याला ह्या रिक्रुटमेंटसाठी काय करायचं, त्यामुळे मी शक्यतो याच्यावरती जास्त बोलणार नाही. SRAच्या बाबतीत बघा, ज्या विद्यार्थ्यांची MSc झालेली आहे, ओके, अशा विद्यार्थ्यांसाठी SRAच्या 174 जागा आहेत. ज्या विद्यार्थ्यांची फक्त BSc agriculture झालेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी BSc agri किंवा बाकीच्या अशा विद्यार्थ्यांसाठी 215 आहेत आणि डिप्लोमा होल्डर्स आणि ग्रॅज्युएट वाल्यांसाठी आणखी ह्या 294 जागा एवढ्या वॅकंट आहेत. आता ह्या प्रत्येक पदाला काय काय क्वालिफिकेशन लागतं हे आपल्याला बघायचं. ओके, बघा आता इथं काय काय क्वालिफिकेशन लागतं. पहिलं जे आहे ते आहे SRA, okay, वरिष्ठ संशोधन सहाय्यक. याच्यामध्ये काय, संबंधित शाखेची पदव्युत्तर पदवी परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे आपल्या भाषेमध्ये MSc. MSc कशामध्ये? आता SRA ची जाहिरात कशी येते हे सांगतो मी तुम्हाला. सिनियर रिसर्च असोसिएट जे आहे, आपण MSc ला बघा आपले डिपार्टमेंट राहतात, ओके, ॲग्रोनॉमी, त्यानंतर बॉटनी, ओके, हॉर्टिकल्चर, त्यानंतर आपलं एंटोमॉलॉजी, पॅथॉलॉजी, अशा डिपार्टमेंट वाईज जागा येतात. सॉरी, तुमच्या भाषेत सांगायचं म्हणजे डिपार्टमेंट वाईज जागा येतात. मग आता हे यांनी काय म्हटलंय, संबंधित शाखेची पदव्युत्तर पदवी म्हणजे काय, जर SRA ची जागा पॅथॉलॉजीसाठी असेल, ओके, तर ह्या SRA च्या जागेसाठी ज्या ज्या विद्यार्थ्याची MSc in plant pathology झालेली असाच विद्यार्थी एलिजिबल असेल. SRA ची जागा असेल एक्सटेन्शनसाठी तर ज्या विद्यार्थ्याची MSc extension मध्ये झालेली आहे असाच विद्यार्थी त्याला एलिजिबल राहील. समजलं? संबंधित शाखेची पदव्युत्तर पदवी परीक्षा उत्तीर्ण, masters degree in the respective discipline. थोडक्यात ज्या डिपार्टमेंटची जागा आहे त्यामध्ये ज्याची MSc असेल तोच त्याला एलिजिबल आहे. नाहीतर जागा आहे एक्सटेन्शन डिपार्टमेंटची आणि MSc झालेली ॲग्रोनॉमीमध्ये, तर तसा कॅन्डिडेट इकडे एलिजिबल नाही, इकडचा कॅन्डिडेट तिकडे एलिजिबल नाही. Got it? Okay, म्हणजे संबंधित शाखेची अशी पदवी आपली ह्या पद्धतीने उत्तीर्ण पाहिजे. एक SRA समजलं. त्याच्यानंतर दुसरं पद, हा, त्यानंतर बघा कनिष्ठ संशोधन सहाय्यक, ओके, ज्युनियर रिसर्च असिस्टंट. याच्यामध्ये संबंधित शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण म्हणजे काय, ग्रॅज्युएशन, ओके, ज्याला आपण फक्त BSc agriculture म्हणू शकतो, असं ग्रॅज्युएशन. आता इथं काय म्हणलं, संबंधित शाखेची म्हणजे कसं, आपल्या ॲग्रिकल्चरच्या बाळा काही ब्रांचेस आहेत, ज्याला आपण ॲग्रिकल्चरच्या ब्रांचेस म्हणतो. जसं ॲग्रिकल्चर आहे, फूड टेक्नॉलॉजी आहे, इंजिनिअरिंग आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, फिशरी आहे, फॉरेस्ट्री आहे, ABM आहे, होम सायन्स आहे. अशा ब्रांचेसची फॉर एक्झाम्पल एखादी जागा हॉर्टिकल्चरला निघली JRA ला, तर ज्या विद्यार्थ्याची हॉर्टिकल्चरमध्ये डिग्री झालेली आहे असाच विद्यार्थी त्याला एलिजिबल आहे. जागा निघली ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगमध्ये तर तिथं BSc ॲग्रीवाला एलिजिबल राहणार नाही. जागा निघली ॲग्रिकल्चरमध्ये तर तिथं फूडटेकवाला, बायोटेकवाला असा विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल राहणार नाही. इथं काय म्हटलंय, रिस्पेक्टिव्ह फॅकल्टी या ठिकाणी म्हटलेलं आहे. समजलं याचा अर्थ, जर हॉर्टिकल्चरची जागा असेल तर BSc horticulture झालेली एलिजिबल राहणार. जर ॲग्रिकल्चरची जागा असेल तर मग ॲग्रिकल्चर झालेले विद्यार्थी त्याला एलिजिबल असेल. जर इंजिनिअरिंगची जागा असेल तर त्या ठिकाणी इंजिनिअरिंग झालेला वेगळा होता. SRA च्या बाबतीत कसं होतं, डिपार्टमेंट वाईज. इथं कसं आहे, फॅकल्टी वाईज म्हणजे डिग्री वाईज. थोडक्यात तुम्हाला समजलं असेल. आता ॲग्रिकल्चर असिस्टंटसाठी असा कुठलाही क्रायटेरिया नाही, ना तुमचं डिपार्टमेंट लागतं ना तुमचं स्पेसिफिकेशन पाहिजे. ओके, ज्या विद्यार्थ्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ॲग्रिकल्चरमध्ये झालं, हॉर्टिकल्चरमध्ये झालं, फॉरेस्ट्रीमध्ये झालं, कृषी तंत्रज्ञानमध्ये झालं, कृषी अभियांत्रिकी म्हणजे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगमध्ये झालं, होम सायन्स गृहविज्ञानमध्ये झालं, मत्स्य म्हणजे फिशरीमध्ये झालं, जैव तंत्रज्ञान बायोटेक्नॉलॉजीमध्ये झालं, अन्न तंत्रज्ञान फूड टेक्नॉलॉजी, कृषी व्यवसाय व्यवस्थापन म्हणजे ॲग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंट या विषयातील किमान पदवी उत्तीर्ण. ओके, तुमचं फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे, कशातही असू द्या, ॲग्री, फॉरेस्ट्री, फिशरी, बायोटेक, फिओटेक सगळं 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 आलं. हे कशासाठी? Agriculture assistant. जसं तुम्ही ॲग्रिकल्चर असिस्टंट पासून वरती जाणार तसं तसं तुम्हाला क्वालिफिकेशन जास्त लागते. सिंपल लक्षात घ्यायचं. ओके, आणि जे कोणी आपले डिप्लोमा होल्डर्स विद्यार्थी असतील, शासन मान्य संस्था, कृषी विद्यापीठाकडील कृषी पदविका, ओके, ज्याला आपण डिप्लोमा धारक विद्यार्थी जे म्हणतो, ओके, कृषी तंत्रज्ञान पदविका परीक्षा उत्तीर्ण किंवा YCMU, okay, Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठामधलं काही जणांनी केलेले असतील, असे विद्यार्थी ॲग्रिकल्चर असिस्टंटसाठी इलिजिबल राहणार आहे. ओके, इथपर्यंत तुम्हाला सगळं समजलेलं असेल. आजचा व्हिडिओ बनवण्याचं प्रावधान जे होतं, आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हा प्रायमरी इन्फॉर्मेशन देणं, विद्यार्थ्याला अभ्यासाच्या बाबतीत अलर्ट करणे, विद्यार्थ्याला भविष्यामध्ये येणाऱ्या संधीची जाणीव करून देणे, हा मोटिव्ह आजच्या व्हिडिओचा होता. आणि थोडक्यात मला तुम्हाला हे सगळ्या पदांची शॉर्टमध्ये तुम्हाला जेवढी आवश्यक आहे, परीक्षार्थी असतो ना त्यावेळेला आपण फक्त परीक्षार्थी पुरता विचार करायचा, माझा सिलेबस काय, मला काय वाचायचं आणि काय करायचं, तिकडे बाकी डोके लावायचे नाही की मग प्रमोशन काय होतं, ग्रेड पे काय आहे, अमकं काय ढमकं काय, ह्या गोष्टी आपल्याला परीक्षार्थी असताना आवश्यक नसतात. विद्यार्थी इकडे निरर्थक एनर्जी या ठिकाणी स्पेंड करतो आणि पाहिजे तेवढी एनर्जी अभ्यासावरती लावणं गरजेचं आहे. ओके, त्यामुळं तुमचा जो कलेक्टिव्ह सिलेबस असेल या कलेक्टिव्ह सिलेबसला समोर ठेवून, नजरच ठेवून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करावी अशी माझी अपेक्षा आहे. नाही केली तर नाही तर नाही केली, ओके, ठीक आहे, त्यामुळं काही अर्थ नाही. चला, हे प्रायमरी इन्फॉर्मेशन होती. जे विद्यार्थी चॅनलला नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांनी डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे आपले जुने विद्यार्थी आहेत त्यांनी आता निश्चिंत राहा, ह्या पदाबाबतीची सविस्तर माहिती मला वेळेनुसार जशी जशी आवश्यक वाटेल तशी तशी माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तब तक के लिए बाय बाय, टेक केअर. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि subscribe. Okay, thank you so much. Wish you all the best.